श्री स्वामी समर्थांच्या कृपेने जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात समृद्धी येण्याची वेळ जवळ येते, तेव्हा वास्तू आणि परंपरागत मान्यतेनुसार निसर्ग काही सकारात्मक खुणा दाखवू लागतो. असे म्हटले जाते की हे संकेत दिसू लागले की त्या व्यक्तीच्या नशिबातील दारिद्र्य हळूहळू नष्ट होऊन धनयोग प्रबळ होतो आणि जीवनात मोठा आर्थिक बदल घडण्याची सुरुवात होते. श्रीमंत होण्यापूर्वी साधारणपणे काही शुभ लक्षणे अनुभवास येतात आणि ती लक्षणे भविष्यात येणाऱ्या आनंददायी परिवर्तनाची सूचना देतात. त्यामुळे अशा संकेताकडे दुर्लक्ष करू नये, कारण हे दर्शवतात की तुमच्या आयुष्यात लवकरच काही चांगले घडणार आहे आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर होणार आहे. हिंदू परंपरेत लक्ष्मी मातेला संपत्ती व वैभवाची अधिष्ठात्री मानली जाते आणि ज्या घरावर तिचा आशीर्वाद असतो त्या घरात कधीही पैशाची टंचाई जाणवत नाही. म्हणूनच अनेक जण तिला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय करतात. अशी ही धारणा आहे की ज्या घरात लक्ष्मीचा वास असतो तिथे काही खास शुभ चिन्हे दिसू लागतात. ज्योतिषशास्त्रानुसार पुरुषांच्या उजव्या हाताला किंवा स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येणे हे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. याचा अर्थ आर्थिक अडचणी दूर होऊन परिस्थिती सुधारण्याच्या मार्गावर आहे. तसेच सकाळी उठताच शंखनाद ऐकू येणे हेही जीवनात सकारात्मक बदल सुरू झाल्याचे संकेत मानले जातात. ही चिन्हे सूचित करतात की तुमचा कठीण काळ संपत असून यश, प्रगती आणि घरात येणाऱ्या पैशाचे योग आता तयार होत आहेत. सकाळच्या वेळी जर एखादी गाय तुमच्या घराच्या दारात येऊन हंबरडा फोडू लागली तर ते ईश्वरी कृपेचे संकेत मानले जातात आणि अशा वेळी तिला भाकरी, हिरवा चारा किंवा पालक देऊन आदराने निरोप द्यावा. कारण अशी धारणा आहे की त्या माध्यमातून देवी लक्ष्मीने स्वतः तुमच्या दाराशी हजेरी लावलेली असते. परंपरेनुसार झाडू आणि लक्ष्मी देवी यांचा अतूट संबंध सांगितला जातो. त्यामुळे सकाळी लवकर कुणाला झाडू मारताना पाहणे हे येणाऱ्या समृद्धीचे चिन्ह मानले जाते. विशेषतः घरातून बाहेर पडताना सलग काही दिवस असे दृश्य दिसले तर अडचणी दूर होऊन भाग्याचा उदय होतो असे समजले जाते. सकाळी घराबाहेर पडताना जमिनीवर पैसे दिसणे किंवा कपडे घालताना काढताना खिशातून पैसे पडणे हे देखील धनप्राप्तीचे शुभ संकेत मानले जातात. घराच्या गेटजवळ किंवा बाहेर अचानक काही विशिष्ट वनस्पती उगवणे हे आर्थिक प्रगतीकडे निर्देश करते असे मानले जाते. घरात मांजरीने पिल्लांना जन्म देणे हेही चांगल्या काळाची नांदी समजली जाते. तसेच एखादी मौल्यवान वस्तू छतावर पडणे किंवा पक्ष्याने छतावर काही टाकणे हेही समृद्धीचे लक्षण मानले जाते.
घरात एकाच ठिकाणी अचानक तीन सरडे दिसणे किंवा सरडे एकमेकांचा पाठलाग करताना दिसणे हे घराच्या उन्नतीचे चिन्ह समजले जाते. सणासुदीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ सरडा दिसणे अत्यंत शुभ मानले जाते आणि मोठ्या धनलाभाशी जोडले जाते. सकाळी अनपेक्षितपणे आजूबाजूला ऊस दिसणे हा दिवस बदलणारा संकेत मानला जातो, म्हणजेच महालक्ष्मीची कृपा जवळ आली आहे असे समजले जाते. तसेच स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हेही धनयोग प्रबळ होण्याचे चिन्ह मानले जाते. स्वप्नात मंदिर दिसणे हे अत्यंत शुभ मानले जाते आणि ते आर्थिक लाभासोबतच आध्यात्मिक उन्नतीचेही संकेत देते. तर स्वप्नात लाल साडी नेसलेली स्त्री दिसणे हे माता लक्ष्मीच्या कृपेचे चिन्ह समजले जाते. स्वप्नात उंच ठिकाणी चढताना स्वतःला पाहणे म्हणजे जीवनात प्रगती, यश आणि मान सन्मान वाढण्याची नांदी मानली जाते. तसेच एखाद्या कामासाठी बाहेर पडताना वाटेत कुत्रा तोंडात भाकरी, चपाती किंवा शाकाहारी अन्न घेऊन जाताना दिसला तर कुठून तरी अनपेक्षित धनलाभ होण्याचा योग तयार होत आहे असे मानले जाते. जेव्हा लक्ष्मी देवीचा आशीर्वाद एखाद्या व्यक्तीवर असतो तेव्हा तिची झोप ब्रह्ममुहूर्ताला आपोआप पूर्ण होते. दिनचर्या शिस्तबद्ध बनते आणि हळूहळू आयुष्यातील अडथळे दूर होऊ लागतात. शास्त्रानुसार पहाटे तीन ते पाच या वेळेत जाग येणे हे दुःख दूर होऊन घरावर महालक्ष्मीची कृपा होण्याचे संकेत मानले जातात. स्वप्नात शुभचिन्ह दिसणे याचा अर्थ आर्थिक अडचणी संपण्याच्या मार्गावर आहेत आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. विशेषतः स्वप्नात गाय, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळी किंवा सरडा दिसणे हे समृद्धीचे स्वप्न लवकर साकार होण्याचे लक्षण मानले जाते. सकाळी उठताच शंखनाद ऐकू येणे हेही चांगल्या काळाची सुरुवात दर्शवते आणि त्यासोबत घरात सकारात्मक ऊर्जा जाणवू लागते. मन प्रसन्न राहते. कोणत्याही कारणाशिवाय हलकेपणा आणि आनंद वाढतो. घरातील हवा व प्रकाश सुखद भासू लागतो. सतत मंगलमय घटना घडू लागतात, जसे की विवाह, पूजा, हवन. तसेच कुटुंबातील लोकांचे मन स्थिर राहते. अचानक धनप्राप्तीचे योग तयार होतात, जसे गुंतवणुकीत धनलाभ होणे किंवा जुनी थकबाकी मिळणे. झाडावर चिमण्यांची घरटी दिसणे किंवा घराच्या आसपास हळदीसारखा पिवळसर रंग जाणवणे हेही शुभ संकेत मानले जातात. स्वप्नामध्ये पांढरे हत्ती, साप, कमळ किंवा वाहते पाणी दिसणे हे आर्थिक उन्नतीचे संकेत मानले जातात. विशेषतः शांत समुद्र किंवा निर्मळपणे वाहणारे पाणी दिसणे हे धनलाभाशी जोडले जाते.
घराच्या बाल्कनीत किंवा अंगणात कबूतर, चिमण्या यासारखे पक्षी दाणे खाण्यासाठी वारंवार येऊ लागणे, हलक्या पावसासोबत इंद्रधनुष्य दिसणे हेही शुभ लक्षण मानले जाते. घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा स्वच्छ व नीटनेटकी ठेवल्यास अचानक धनयोग तयार होतो. तसेच तिजोरी दक्षिण भिंतीला टेकून उत्तर दिशेकडे उघडेल अशी ठेवली तर बचत वाढते अशी मान्यता आहे. आर्थिक प्रगतीविषयी चर्चा वारंवार होणे आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळणे हे संपत्ती वाढीचे संकेत मानले जातात. त्यामुळे असे चिन्हे दिसू लागल्यास घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा टिकवणे आवश्यक ठरते. सकाळी उठताच पूजेसाठी वापरला जाणारा नारळ दिसणे हे लक्ष्मी कृपेचे लक्षण मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा असेल तर धनप्राप्ती होते, तर वास्तुदोष असल्यास आर्थिक अडचणी वाढू शकतात. म्हणून मुख्य दरवाजा स्वच्छ व आकर्षक ठेवणे, त्यावर तोरण, स्वास्तिक व शुभलाभ लिहिणे आणि रात्री दरवाजाजवळ दिवा लावणे शुभ मानले जाते. उत्तर दिशा कुबेरांची असल्याने त्या दिशेत जड वस्तू न ठेवता धनप्रवाह मोकळा ठेवावा. तिजोरी योग्य दिशेत ठेवून आत लाल कापडावर पैसे, दागिने ठेवणे लाभदायक मानले जाते. मात्र तिजोरीजवळ आरसा ठेवणे टाळावे. स्वयंपाकघर दक्षिण पूर्व दिशेत असावे. गॅस व पाण्याचा नळ एकत्र नसावा. कुठेही गळणारा नळ त्वरित दुरुस्त करावा, कारण तो आर्थिक हानीचे संकेत देतो. घरात तुटलेल्या व अनावश्यक वस्तू काढून टाकून रोज झाडू मारणे, संध्याकाळी दिवा धूप लावणे, सुगंधी अगरबत्ती वापरणे आणि तुळशीचे रोप उत्तर किंवा पूर्व दिशेला लावून नियमित पूजा करणे हे धनवृद्धीस सहाय्यक मानले जाते. मनी प्लांट किंवा करसुला यासारखी झाडे घरात ठेवल्यास आर्थिक स्थितीत सुधारणा होते अशी मान्यता आहे. तसेच आरसा योग्य ठिकाणी लावणेही महत्त्वाचे मानले जाते. उत्तर किंवा पूर्व दिशेला आरसा लावल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. मात्र तिजोरी किंवा पैशाच्या ठिकाणी आरसा समोरासमोर ठेवू नये, कारण त्यामुळे पैशाची गळती होते असे समजले जाते. शयनकक्षात म्हणजेच बेडरूममध्ये पलंगासमोर आरसा नसावा, कारण यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. धन आकर्षित करण्यासाठी काही पारंपरिक उपाय सांगितले जातात, जसे की मुख्य दरवाजावर लाल कापडात सात गोमती चक्र बांधणे, शुक्रवारी सात कमळाची फुले देवी लक्ष्मीला अर्पण करणे, पौर्णिमेच्या दिवशी चांदीचे नाणे गंगाजलाने स्वच्छ करून तिजोरीत ठेवणे, घरात चांदीचा हत्ती किंवा कुबेराची मूर्ती ठेवणे, झोपताना डोके उत्तर दिशेला व पाय दक्षिण दिशेला ठेवणे, घरात पिवळ्या व लाल रंगाच्या प्रकाशाचा वापर करणे, कारण पिवळा प्रकाश समृद्धी वाढवतो. दिवाळी किंवा इतर शुभ प्रसंगी दिवे लावल्याने आर्थिक वृद्धी होते असे मानले जाते. शनिवारचे काही विशेष उपायही सांगितले जातात, जसे की काळे तीळ व सरसोच्या तेलाचे दान करणे, पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून सात प्रदक्षिणा घालणे. घराबाहेर कबुतरांना धान्य व मुंग्यांना साखर मिठाचे मिश्रण देणे. निष्कर्ष असा की या वास्तुशास्त्रीय उपायांचा योग्य प्रकारे अवलंब केल्यास घरात धन, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते व गरिबी दूर होण्यास मदत होते अशी धारणा आहे. ही माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन देण्यात आली असून प्रत्येकाने आपल्या श्रद्धेनुसार ज्योतिष व धर्मातील उपाय वापरावेत. या व्हिडिओचा उद्देश फक्त मार्गदर्शन करणे आहे आणि कोणताही ठाम दावा करण्यात येत नाही. त्यामुळे भक्तांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असा जयघोष करायला विसरू नका. सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. हरे कृष्ण. राधे राधे.